shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. काही दिवसांपूर्वी केडगाव येथे हॉटेल वैष्णव राज परिसरात पत्त्यांचा क्लब सुरू होता. या संदर्भात पोलीस प्रशासनाला 112 वरून फोन करून माहिती दिली म्हणून ahmednagar शहरातील विधितज्ञ ॲडव्होकेट हर्षद चावला यांच्यावर आज केडगाव पंपिंग स्टेशनजवळ त्यांच्यावर 3 इसमांनी हल्ला केले अशी माहिती चावला यांनी दिली. उपचारासाठी त्यांना जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. ahmednagar जिल्हा क्रिकेट असोसिएशनच्या मान्यतेने व अंजनेय प्रतिष्ठान आयोजित बाळासाहेब पवार स्मृती करंडक जिल्हास्तरीय क्रिकेट स्पर्धेच्या विजेत्या संघांना आमदार जगताप व उद्योजक फिरोदिया यांच्या हस्ते चषक प्रदान करण्यात आले. या स्पर्धेत 14 वर्ष वयोगटात SK cricket academy व 19 वर्ष वयोगटात समर्थ क्रिकेट अकॅडमी यांनी विजेतेपद मिळवलेले आहे. या विजेत्या संघाने अभिनंदन करत त्यांना भविष्यातील कामगिरीसाठी आमदार संग्राम जगताप यांनी शुभेच्छा दिल्या. प्रभाग क्रमांक 8 व 15 मधील कल्याण रोड परिसरातील 20 कोटी रुपयांच्या विविध कामांचा शुभारंभ व लोकार्पण सोहळ्याचे महापौर रोहिणी शेंडगे यांच्या हस्ते उद्घाटन झाले. या प्रसंगी महिला बाल कल्याणच्या सभापती पुष्पा बोरुडे, नगरसेवक सचिन शिंदे, श्याम नळकांडे, सुवर्णा जाधव, विद्या खैरे, प्रशांत गायकवाड, जिल्हा प्रमुख प्राध्यापक शशिकांत गाडे, पोलीस उपअधीक्षक हरीश खेडकर, शहर प्रमुख संभाजी कदम, युवासेना सहसचिव विक्रम राठोड, भगवान फुलसौंदर, नगरसेविका सुरेखा कदम, दत्ता कावरे, माजी उपमहापौर अनिल बोरुडे, माजी विरोधी पक्षनेते संजय शेंडगे, दत्ता जाधव आदीसह कल्याण रोड परिसरातील नागरिक उपस्थित होते. बोल्हेगावच्या ग्रामीण भागाला विकास कामातून उपनगराची ओळख निर्माण करून दिली आहे. या परिसरातील विकास कामे लवकरच मार्गी लावू, शहराच्या उपनगरातील कामांसाठी मी कटिबद्ध आहे, असे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलंय. सशस्त्र दरोडा टाकणारे 5 दरोडेखोर स्थानिक गुन्हे शाखेने जेरबंद केले आहेत. त्यांच्याकडून मोबाईल, रोख रक्कम, शेळ्या, मोटारसायकल असा एकूण 2,49,000 रुपयां किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
Mac Care super speciality hospital, Ahmednagar.